माधवनगरमध्ये ख्रिस्ती अनुयायांनी गुड फ्रायडे म्हणजे उत्तम शुक्रवार हा शोकदिन चर्चमध्ये भक्ती प्रार्थना करून साजरा केला. यावेळी नवगिरे पाळक यांनी येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील 7 वाक्यावर मार्गदर्शन केले. आजचा दिवस ख्रिस्ती बांधव जगभरात गुड फ्रायडे म्हणून साजरा करतात. ख्रिस्ती समाजात हा सण शोकदिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी येशू ख्रिस्ताला अनन्वित शारीरिक छळानंतर क्रुसावर चढवण्यात आले होते. त्या दिवसाला उत्तम शुक्रवारही म्हटले जाते. माधवनगरमधील सेंट पॉल चर्चमध्ये ख्रिस्ती अनुयायांनी एकत्रितरित्या दिवसभर उपासना केली. नवगिरे पाळक यांनी हे बाप्पा त्यांना क्षमा कर, कारण ते काय करतात हे त्यांना समजत नाही. तू माझ्याबरोबर आज सुखलोकात असशील. बाई पहा हा तुझा मुलगा, मुला पहा ही तुझी आई. माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केलास? मला तहान लागली आहे. पूर्ण झाले आहे. हे बाप्पा मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपवून देतो. या येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील 7 वाक्यावर ख्रिस्ती बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येनं ख्रिस्ती समुदाय चर्चमध्ये प्रार्थनेसाठी उपस्थित होता. अशा पद्धतीनं ख्रिस्ती बांधवांनी गुड फ्रायडे साजरा केला.